तेव्हा मी तुम्हाला बोलेल जा कारण की मला पण बाजारातलं काही समजत नाही.
मंगळाष्टका सुजलकडून ऐकून घ्या कसं आहे. जरा एक झलक देतो काय एकदम वाट ऐकाय नाही मागत आहे दोघी सासवा सुना. काय ए बाबा काय झालं चालू आहे का नाही प्रतिभा?
चालू चालेल चाल काम चालेल चालेल
हा नमस्कार मित्रांनो मी Strongsanjog कशा आहात तुम्ही? अं, सुजल काय बोलतो बाकी कसं आहेस?
मस्त एकदम.
स्टडी कशी चालू आहे तुझी
चालू आहे तुझ्या आशीर्वादाने.
आमचा कसा कसला आशीर्वाद बाईवरती देवाचा आशीर्वाद स्वामींचा आशीर्वाद काय बोलतो? तर मित्रांनो आज आहे तुळशीचं लग्न आणि काल मी व्हिडिओ पोस्ट केला होता की आमच्या घरी जे आहे ते लग्न आहे तुळशीचं आणि इथे फुल सजावट चालू आहे. मस्त एकदम वाट ऐकाय नाही मागत आहे दोघी सासवा सुना. काय काय चाललंय प्रतिभा? काय चाललंय?
तुळशीचं लग्न आहे ना त्याची म्हणजे साडी नेसवतोय आता आम्ही तुळशीला.
तुला स्वतःला साडी नेसता येते ना
बघा आई.
काय बघाय
येते म्हणून तर तुळशी मातीला पण मी साडी नेसवते ना असं थोडी आहे.
अ, ओहो. तुळशीचं लग्न आहे माहित नाही कोण कोण येणार आहे तुळशीच्या लग्नाला कोणाला इन्व्हाइट केलंयस तू ए प्रतिभा कोणाला इन्व्हाइट केलंय हा कोण येणार आहे
केलं येणार आहेत येणार आहेत. येणार आहेत त्या व्हिडिओ मध्ये दिसेल ना कोण कोण येणार आहे.
पत्रिका वगैरे छापलेस का नाही
पत्रिका कालच छापल्या.
अहो.
आणि कालच कालच इन्व्हाइट केला आम्ही कालच्या ब्लॉग मध्ये बघितलंच असाल तुम्ही.
आणि यांचं अरे हा ते तर आहे पण अं, मी मगातपासून बघतोय. मी बाहेर गेलो शेविंग करून आलो वेदांतला सोडून आलो शाळेमध्ये प्रतिभा आणि मी. त्याच्यानंतर पण एक तासापासून हे लोक साडी नेसवायचं काम चालू आहे इथे तुळशीला. काय काय प्रॉब्लेम काय होतोय म्हणजे नाही जमत आहे का तुमच्या लोकांना?
अहो जमते हो.
मग
ती नाडी ना सारखी सुटते. लूज होते ना लूज होते ना तेव्हा ते बांधते परत.
हा? हा हा मग कोणाला तरी जाणकार माणसाला बोलवायचं ना
आम्हाला येते साडी नेसवता. काय बोलता?
ओहो.
हे काय मिरा बिरा बरोबर केलेत आम्ही.
ओके ओके कुठे दाखव.
खाली नाडीने बांधायचंय हे काय?
अरे वा हा अरे
पदर पण काढलाय हा बघा पदर.
ओ, हा यार सही सही एक नंबर. गेल्या वर्षी पण यांनी केलं होतं तुळशीचं लग्न काय बोलते
जेव्हा आम्ही तुळशी मातेला सजू ना तेव्हा बघा कशी वाटेल आमची तुळशी माता. काय वाट
मित्रांनो गेल्या वर्षी पण यांनी तुळशीचं लग्न केलं होतं ह्या पण वर्षी करतायत. त्याच्यामुळे एक्सपिरियन्स आहे साडी नेसायचा इकडे. तर अं, खूप मज्जा येणार आहे संध्याकाळी जसं आपल्या माणसांचं लग्न असतं तसं तुळशीचं पण लग्न करणार आहे. अं, काय बोलतात त्याला?
काय?
अं, मंगल अष्टक आहे
हा मंगला
अरे काय बोलतात मंगल अष्टम आहे काय?
मंगलाष्टका.
मंगळ अष्टका इथे बोलणार आहे.
हा.
तू बोलशील ना सुजल मंगळ अष्टका?
हा मी बोलेल.
लास्ट टाइम तूच बोललेलंस.
हा.
मंगळ अष्टका सुजल कडून ऐकून घ्या कसं आहे. जरा एक झलक देतं काय?
आता कशाला आता काय नाही ना संध्याकाळी
हा ते तर आहे. आता काय? संध्याकाळी सुजल भडकलाय ऐकाय नाही मागत आहे. आणि मित्रांनो हा जो आमचा जो अं, इथे काय बोलतो त्याला?
डेक स्पीकर.
स्पीकर नाही Home थिएटर बोलू शकतो का हो?
हा.
हा जो Home थिएटर आहे तो खूप दिवसापासून मी पप्पांना सांगतोय की पप्पा हा कोणाला तरी देऊन टाका. कारण की वेदांनी मस्त चाकू सुरी कैचा मारून मारून हे बघा हे जे आहे हे जे आहे ते फोडलं होतं.
हा.
है ना? नवीन लावलंय का ते परत?
हा.
नवीन लावलं पण हे काही यूज नाही होते आता सध्या. तर असंच पडून आहे. तर मी बोललो की चल कोणाला तरी देऊ आपण. ज्याला पाहिजे असेल ज्याला शॉक असेल गाणे ऐकायचा. आपला शॉक तर मिटलाय गाणे ऐकायचा. आम्ही ते लावत पण नाही तो डीजे काय? झेब्रॉनिक्सचा
पण चालतो तो आता.
चालतो ना.
ते बनवलंय ना.
पण आपण ते लावतो कुठे आता?
हा ते तर आहे.
ते सगळं पडून फक्त गणपतीला दहा दिवस यूज होतो.
हा.
गणपतीची गाणी वाजवायला त्याच्यानंतर मग पूर्ण वर्षभर तो असंच पडून राहतो जसं आमच्याकडे ढोलकी आहे.
हा.
ती काल सुजलच्या स्कूलमध्ये काय काय फंक्शन हा कॉलेजमध्ये काय?
कॉलेजमध्ये. आज फंक्शन आहे.
कसलं फंक्शन अॅन्युअल हा?
विरान कला क्रीडा आहे. कला क्रीडा आहे.
कला क्रीडा आहे तर सुजल ते ढोलकी घेऊन गेले ती पण बरं झालं घेऊन तरी गेलाय कारण वर्षामधून फक्त दहा दिवस यूज होते गणपतीमध्ये.
ते तर आहे.
आणि आता सुजल घेऊन गेलाय तर खूप छान वाटलं की ती ढोलकी यूज होईल कुठेतरी.
हा.
ती ढोलकी कोण वाजवणार आहे मग?
माझा एक मित्र वाजवणार आहे. बारा डान्स असतो ना तर त्यासाठी तो यूज करणार आहे.
हा. तुझा काय रोल आहे त्याच्यात?
माझा मी पियानो वाजवणार आहे.
मग तू ते स्कूलमध्ये करायचा बाळा डान्स तसं करत नाही.
नाही ते नाही.
जरा एक झलक दाखव.
नाही रे रे नाही रे.
अरे दाखव लाजू नको. तर मित्रांनो स्कूलमध्ये सुजल फुल बाळा डान्स एकदम म्हणजे जे बोलतात ना हाफ चड्डी वगैरे घालून.
ते फोक डान्स फोक डान्स.
फोक डान्स म्हणजे ते गाणं गाव रे हा?
हा फोक फोक हा ते सर्व केलंय बापरे मग काय.
तर सुजल खूप ऍक्टिव्ह आहे ह्या गोष्टीमध्ये कारण सुजलची स्कूल जी आहे तीच ऍक्टिव्ह आहे ह्या अशा गोष्टीमध्ये हा.
हा. हा.
सुजलची. आणि वेदांतला पण त्याच स्कूलमध्ये टाकलाय. आरू जी आहे माझी भाची म्हणजे सुजलची बहीण.
ती हा ती पण त्याच स्कूलमध्ये.
आणि त्याच्यामध्ये हे सगळे ऍक्टिव्हिटीज आहे ना ते एक नंबर आहे.
खूप मस्त.
म्हणून आज पण वेदांतची वेदांतचा Fancy ड्रेसिंग आहे ना.
हा Fancy dress.
Fancy dress आहे वेदांतचा त्याच्यामुळे आम्ही त्याला एक Mavla बनवून पाठवलेला आहे.
येस.
शिवरायांचा Mavla मराठा एकदम कडकमध्ये. काय बोलतो सुजल?
मग काय एकदम मस्त आउटफिट होता त्याचा एकदम कडक.
है ना?
भारी वाटत होता.
तुम्हाला आवडला का नाही? म्हणजे तुम्हाला आवडला का नाही? जो वेदांत आहे माझा मुलगा Strongbachha बोलतो आम्ही त्याला पण Strongvedant वेदांत त्याचं नाव आहे. आणि Mavla बनलेला आहे. खूप छान अशी त्यांनी कटिंग दिलेली आहे कडकमध्ये एकदम. आणि आम्हाला पण खरंच असं वाटलं की भाई मावळाच आहे कोणतरी.
हा.
तर जय शिवराय हर हर महादेव. काय बोलतो सुजल? बाकी काय बोलतो? बाकी कसं आहेस?
मस्त तुझे आशीर्वाद.
अरे यार आता तू ढाचे द्यायला लागले पण ठीक आहे. आईचं आणि प्रतिभाचं काय चालू आहे हे मी पुन्हा एकदा बघणार. रे बाबा काय झालं? चालू आहे का नाही प्रतिभा?
चालू आहे चाल.
हा?
चालू आहे का?
काय चालू आहे? आई भडकते का नाही तुझ्यावर?
कशाला वाढते?
ते तुमचं काम होत नाही ना.
होते होते कसं लूज पडतं ना.
हा मग?
ते नाडी खाली खाली.
अरे पण लग्न अजून टाइम आहे तुम्ही आतापासूनच इथे इलेक्शन आहे त्याच्यामुळे बाहेरून आवाज येतोय. कुठे आवाज येतोय रे? इथून इलेक्शन आहे म्हणून बाहेरून आवाज येतोय. काय बोलतोय प्रतिभा अजून साडी नेसवून झालेली नाही तुमचं काय बात आहे?
होते होते हो टाइम लागतो साडी नेसवायला. आपण साडी घालतो ते वेगळी बात आहे पण अं, तुळशीला साडी घालवायची घालायची आहे ना.
अह, इथे प्रचार चालू आहे इलेक्शनचा त्याच्यामुळे मी थोडासा व्हिडिओ थांबवतोय मित्रांनो. आणि लवकरच आपल्या तुळशीचं लग्न संध्याकाळी होणार आहे तुम्ही यायला विसरू नका. तर मित्रांनो उरणची आई इथे आलेली आहे. काय बोलते आई कसं येणं केलं तुम्ही?
आता तुळशीचं लग्न आहे ना मग आता सामान आणायला नको.
ओ माय कॅट्स बाईला नका घेऊन जाऊ तुम्ही.
मग बायला घेऊन जाते. मग कुणाला घेऊन जाऊ?
बाय अरे बा तू पण रेडी झाली आई जाव लगेच.
अरे जाते ना मी मग बाय बरोबर जाते ना.
ठेव ठेव.
नाही नाही उद्या नका नेऊ तिला.
इथे ऊन बघ किती आहे परत चक्कर बिक्कर आले अजून कुठेतरी अजून बरी नाही थोडीफार.
मग परत.
अजून तिला चक्कर वगैरे आली तर काय करणार तुम्ही सांभाळणार तिला? ऊन आहे ना म्हणून सकाळी गेली असतं तर पाठवलं असतं मी.
हो. पण सकाळी मुलांची शाळा घरात कामं होतील म्हणून मग.
हा ते तर आहे. प्रतिभा तू आईला पाठवते बाहेर आता.
का? नाही मी नाही पाठवणार आई.
मग?
आई तुम्ही नका जाऊ मी जाते उरणच्या आईसोबत.
ही बाई थैला बिला घेऊन ये बघ.
चालेल.
काय थैली घेऊन जाता?
<laughs> थैली बिली घेऊन तयार झाले.
जेव्हा जेव्हा तुम्ही बरोबर ठीक व्हाल ना तेव्हा मी तुम्हाला बोलेल जा कारण की मला पण बाजारातलं काही समजत नाही आई. ते तुम्हाला बरोबर समजतं. अहो तुळशीचं लग्न उद्या ना तर आईने दोन दिवस अगोदरच सामान आणलं असतं हे मला माहिती होतं.
मला किती
हा ते तर आहे. पण आता एवढ्या उन्हात नको आई जाऊ तू. तू बस ती प्रतिभा जाईल.
मग जाऊ द्या बाय तुम्ही येऊ नका येऊ मी आणि प्रतिभा जाऊन येतो.
हा आता मी वेदांतला घेऊन येतो प्रतिभाला घेऊन जाऊन कारण त्यांनी ते अ, Mavla बनलेला आहे ना तर तलवार वगैरे त्याच्या हातामध्ये आहे.
हां.
तर ते कुठे पाडायचं बिलायचं कुठे डोळ्यात घालायचं त्याच्यामुळे मी ती प्रतिभाला घेऊन जातो पटकन त्याला घेऊन येतो.
तानाजी.
आता एक वाजेल दहा मिनिटामध्ये मग नंतर तुम्ही जा ठीक आहे?
हां हां.
तर मित्रांनो तुळशीचं लग्न लय जोरात आहे वाटतं.
ठीक आहे जा लवकर या.
काय काय आणणार आहे तुम्ही?
हां. आता जे काय लिहिलं असेल याच्यामध्ये ते आणणार.
हो जरा दाखवा जरा काय काय लिहिलं बघू जरा.
काय काय लिहिलेलं बघू दे.
ते तिथे दाखवता अहो म्हणजे
काय नाही वटीचं सामान आहे.
नारळ लिहिले फळे केळी हार आणि बांगडी मंगळसूत्र वटी ऊस गजरा.
ओ माय घॅट्स आता बघू जेव्हा आपण बघू तेव्हा बघू.
तू सांगितलंस ना बघू बघू दाखव वाचून.
मला काय माहिती एवढी मोठी लिस्ट आहे.
हो.
मला वाटलं दोन ऊस असेल बोरा असतील बस.
हा बोर आवळा चिंच बोर.
हा, मग.
तर मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. आम्ही पण काळजी घेतो आणि लग्नाला हजर नक्की राहा तुळशीच्या.
तुळशीच्या लग्नाला संध्याकाळी सगळ्यांनी या.
हा. जय हिंद जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.